हा, इकडे लक्ष द्या. हा एक बबलीने बनवलेला, सुकृती दिघेने बनवलेला छान एक प्रोजेक्ट आहे. काय कितीचा पाढा आहे रे? टेबल 11चा टेबल दिसला का तुम्हाला सर्वांना? 11 एक 11, 11 2 22, 11 त्रिक. 11चा 4 किती? 11चा 4 हा. 11चा 6, 60. नंतर आता कितीचा आहे? 12चा टेबल आहे. कितीचा 12 टेबल आहे? 12चा. 12 6, 12चा 6 कोण सांगतो या? हा, 72. काय बघा, 12चा आहे. नंतर कितीचा? 13चा टेबल दिसतो तुम्हाला नीट? दिसला नीट? नंतर या बघा, 14चा टेबल आहे. नंतर 15, 16, अशा प्रकारे 20पर्यंत सर्व टेबल तिने याच्यात बसवलेले. सर्वांनी पहा, अति उत्कृष्ट एक साहित्य बनवलेले, एक सुंदर दिसलं तुम्हाला? हा, मग असा सहभाग असेल तर त्याला नक्कीच त्याचे प्रोजेक्टचे मार्क मिळतील. त्यावर सुंदर बनवले का नाही? छान. बबलीन सुद्धा एक सुंदर साहित्य बनवले, हा टेबल बनवले. असाच तुम्ही बनवू शकता.